वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न महायुतीचं सरकार सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. लाडकी माझी बहीण, मुख्यमंत्री माझी ladki bahin ही योजना तर अतिशय पॉप्युलर झालेली आहे. जाईल तिथं महिला भेटतात, आनंदाने सांगतात की आम्हाला आमच्या खात्यामध्ये पैसे आले. शेवटी गरीब वर्गाला जास्तीत जास्त मदत करण्याची भूमिका आमच्या महायुतीची आहे.
लाडक्या बहिणींच्या हप्त्याबाबत devendra fadanvis यांनी सुद्धा पुढे माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पुढे बघून घ्या.
ओवाळणी त्या ठिकाणी भाऊबीजेची ओवाळणी ही केवळ सणापुरती नाही, तर आमच्या बहिणींना ती बाराही महिने मिळाली पाहिजे, प्रत्येक महिन्यात मिळाली पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री Ladki bahin योजनेच्या माध्यमातून आपण तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा करणं हे सुरू केलं. मला आजही आठवतो दिवस, आमच्या सभागृहामध्ये विरोधक म्हणाले ही योजना होणार नाही, ही योजना जुमला आहे, तुम्ही खोटं बोलताय, कोणाच्या खात्यात पैसे जाणार नाही. पण भगिनींनो, रेकॉर्ड टाइम मध्ये रेकॉर्ड टाइम मध्ये दोन कोटी वीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पोचले. आपल्या सोलापूरचीच आमची एक बहीण काय म्हणाली, ती असं म्हणाली, नेता आहे, मी नाव नाही घेत, ती पण आमची बहीणच आहे, पण ती असं म्हणाली की तुम्ही बहिणींना जे पंधराशे रुपये देता ही लाच आहे, तुम्ही बहिणींना लाच देऊन विकत घेताय. आता मला हे सांगा, आईचं प्रेम, बहिणीचं प्रेम, मुलीचं प्रेम जगाच्या पाठीवर कोणाला विकत घेता आलाय? अरे प्रत्यक्ष ब्रह्मदेव उतरला तरी या प्रेमाचं मोल तो करू शकत नाही. जगातली सगळी संपत्ती दिली तरी देखील प्रेम कधी विकत घेता येत नाही. पण जे लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात त्यांना हे कळत नाही. अरे बाबा, तुमच्या घरी मुख्यमंत्री झाले, तुमच्या घरी नेते झाले, पण माझ्या ज्या बहिणी पूर्ण महिनाभर राब राब राबतात आणि महिन्याच्या शेवटी त्या ठिकाणी हिशोबाची जुळवणी करतात आणि लक्षात येतं की ठरवलेल्या चार गोष्टी करता येणार नाही, कारण आता आपल्याजवळ पैसे उरले नाही. त्या बहिणींकरता हे पंधराशे रुपये काय आहेत हे त्या बहिणींना तुम्ही विचारा. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या माझ्या सोलापूरच्या बहिणीला या बहिणींचं दुःख हे कधीच कळू शकत नाही. आणि म्हणून यांनी सांगितलं, आमचं सरकार तर येऊ द्या, पहिल्या कॅबिनेटला मुख्यमंत्री ladki bahin yojna आम्ही रद्द करून टाकू. आणि हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली आणि सांगितलं ladki bahin yojna बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, पिंक रिक्षाची योजना बंद करा, मुलीच्या मोफत शिक्षणाची योजना बंद करा, एस टीची योजना बंद करा. आणि त्यात त्यांनी काय लिहिलंय, त्यांनी हे म्हटलेलं आहे की हे सरकारी पैशाचा अपव्यय आहे, एक प्रकारे तुम्ही कचऱ्यात टाकताय ते पैसे, आणि म्हणून या योजना बंद करा. अशा प्रकारची या सावत्र भावांनी याचिका दाखल केली. आज आपण पाहू शकतो, एकीकडे बहिणींना, आमच्या महिलांना मोठ्या प्रमाणात आपण मदत केली, दुसरीकडे दादांनी सांगितलं, आपल्या शेतकऱ्यांकरता आपण विजेचं बिल माफ केलं. चौदा हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं वर्षाचं विजेचं बिल हे राज्य सरकार भरते आहे. राज्य सरकार थेट महावितरणच्या खात्यात देत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना शून्य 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 लिहिलेलं बिल येत आहे. आणि पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना वीज बिल माफी ही कायमच राहणार आहे, हे देखील या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. पण यासोबत आम्ही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची योजना आणली. या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज ही तीनशे पासष्टही दिवस मिळेल. शेतकऱ्यांना रात्री शेतीमध्ये जाऊन राब राब राबावं लागणार नाही, ही व्यवस्था देखील आपण केलेली आहे. आणि आज आपण, मी आधीच सांगितलं, उपसा सिंचन योजनाचंही सौर ऊर्जितीकरण केलेलं आहे. यासोबत एक योजना अजून आणली आहे. आमच्या शेतकऱ्याला मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली. जो मागेल त्याला ती योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला केवळ दहा टक्के पैसे भरायचे आहेत. दहा टक्के पैसे तुम्ही भरले की नव्वद टक्के पैसे आम्ही देणार, तुम्हाला सौर कृषी पंप देणार. पुढचे पंचवीस वर्ष तुम्हाला विजेचा एक पैशाचा खर्च येणार नाही. पंचवीस वर्ष शेतकरी विजेच्या पैशापासून मुक्त, पंचवीस वर्ष मोफत वीज माझ्या शेतकऱ्याला या योजनेत मिळणार आहे. आणि त्यासोबत या योजनेमध्ये पंप चोरीला गेला, तुटफूट झाली, इन्शुरन्स काढून ठेवलेला आहे, पाच वर्ष काही झालं तर त्याचं मेंटेनन्स सरकारकडे घेतलेलं आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम आपण करतोय. एक रुपयामध्ये पीक विमा आपण दिला. एक रुपयाच्या पीक विम्याने या ठिकाणी राज्यातल्या एक कोटी वीस लाख शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळाले. बंधू भगिनींनो, हे महिलांचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. हे दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्या समाजाचं हे सरकार या ठिकाणी तुमच्याकरता काम करणारं अशा प्रकारचं सरकार आहे. मुख्यमंत्री अप्रेंटिस योजनेच्या अंतर्गत दहा लाख मुलांना आपण नोकऱ्या देतो आणि त्यांचा एक वर्षाचा पगार खाजगी कंपनीमध्ये देखील राज्य सरकारच्या वतीनं दहा हजार रुपयापर्यंत आपण मदत करतो.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि ही मोठी अपडेट होती. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपयाचा हप्ता म्हणजे अकरा हप्ता आहे तो देखील जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. बहुतेक लाडक्या बहिणींना त्यांची जी रक्कम आहे ती सुद्धा तुमच्या खात्यावरती मिळालेली आहे आणि राहिलेल्या बहिणींच्या खात्यामध्ये देखील लवकरात लवकर ही रक्कम येणार आहे. याची जी माहिती आहे ते अजितदादा पवार यांनी सुद्धा आधी सांगितलेली आहेत आणि त्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहे devendra fadanvis यांनी सुद्धा याची जी माहिती आहे ती देखील सांगितलेली आहे.
लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती जमा करण्यासाठी आधीसुद्धा एक जी आर प्रस्तावित झालेला आहे, ज्यामध्ये लाडक्या बहिणीला लागणारा जो निधी आहे त्याची जी तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता जो हप्ता आहे तो देखील जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आधीसुद्धा लाडक्या बहिणींना दोन हप्ते एकत्रितरित्या देऊ अशी सुद्धा माहिती सांगण्यात आलेली होती, परंतु तसे झालेले नाही आहे आणि तीन हजार रुपयाची रक्कम लाडक्या बहिणींना काही मिळालेली नाही आहे. परंतु एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मे महिन्यात मिळाला, परंतु आता तसे होणार नाही आहे. मे महिन्याचा हप्ता तुम्हाला मेच महिन्यामध्ये मिळणार आहे. उलट जून महिन्याचा हप्ता तुम्हाला आगाऊ दिला जाईल अशी सुद्धा माहिती सांगण्यात आलेली आहे. परंतु तुमचा जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला पंधराशे रुपयाप्रमाणेच मिळणार आहे. एकवीसशे रुपयाचा जरी वादा केला असला तरी एकवीसशे रुपयाची रक्कम सध्या तरी तुमच्या खात्यावरती कुठल्याही प्रकारे जमा होणार नाही आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा हप्ता देखील जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही रक्कम देखील जमा झालेली आहे. आणि जो तुमचा पुढचा महिना असणार आहे जूनचा, त्याची देखील रक्कम दोन ते तीन दिवसामध्ये लवकरच तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना अकरावा हप्ता तर त्यांच्या खात्यामध्ये मिळाला, परंतु त्यांना जो बारावा हप्ता आहे तो देखील त्यांना मिळणार आहे, परंतु दोन ते तीन दिवसानंतर तुमच्या खात्यामध्ये तो हप्ता जमा केला जाणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींसाठी ई पिंक रिक्षा योजना असो किंवा शिलाई मशीन योजना, राज्यामध्ये नवीन नवीन योजना लाडक्या बहिणीसाठी राबवल्या जातात. जसे की लेक लाडकी योजना असो किंवा लखपती दिदी योजना असो, असे नवीन नवीन उपक्रम राज्यामध्ये मुख्यमंत्री निधीतून हा वाटप केला जातो आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ देखील घेता येतो. त्यासाठी विविध तरतुदी ह्या केल्या असतात. काही कारणाने लाडक्या बहिणीने हप्ता मिळण्यासाठी उशीर झाला होता. त्याचे कारण म्हणजे राज्यामध्ये इतका जो पैसा आहे तो पुरलेला नाही आहे, कारण राज्यामध्ये सरकारला विविध योजना ह्या राबवल्या जातात. त्यामध्ये कुठलाही पगार असो, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार असो किंवा राज्यामध्ये सुरू असणारे नवीन उपक्रम किंवा जे मागासवर्गीय आहेत त्यांच्यासाठी जे नवीन उपक्रम असतात त्यांनासुद्धा निधी द्यावा लागतो. याच कारणाने लाडक्या बहिणींना मागचा हप्ता भेटण्यासाठी सुद्धा उशीर झाला होता आणि सामाजिक विभागाचा निधी त्याच कारणाने वळवला अशी सुद्धा माहिती त्यामध्ये सांगण्यात आलेली होती. परंतु आता तसे कुठल्याही प्रकारे होणार नाही, कारण राज्याने केंद्र सरकारकडून जो निधी आहे तो मागितलेला आहे. केंद्र सरकारकडून राज्याने जे कर्ज आहे ते उपलब्ध करून घेतलेले आहे, त्यामुळे तुमचा जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला आता वेळेवर भेटणार आहे. ज्या बहिणींना त्यांची रक्कम आलेली असेल त्यांनी कमेंटमध्ये माहिती द्यायची आहे. ज्या बहिणींना अजूनपर्यंत त्यांची रक्कम आलेली नाही आहे त्यांनी टेन्शन घेण्याची कुठलीही गरज नाही, लवकरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम देखील जमा केली जाणार आहे.